नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चेहऱ्याच्या गालाचा फुगीरपणा किंवा खालच्या भागाचा फुगीरपणा कसा कमी करावा या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. मी doctor Neeraj Baban, board certified plastic surgeon, Nirmiti cosmetic surgery centre, Sangli आणि कोल्हापूर. गालाचा जो काही फुगीरपणा आहे तो कमी का करावा? तर ब्युटीचे काही स्टँडर्ड्स आहेत. तर नॉर्मल ब्युटी स्टँडर्डमध्ये इन्व्हर्टेड जो काही ट्रायंगल आहे ते मॉडेल आपल्याकडे चांगल्या पद्धतीने कन्सिडर केलं जातं. अनेकदा जे काही मॉडेल्स असतात त्यांचा जर तुम्ही चेहरा बघितला तर तो उलटा त्रिकोण किंवा इन्व्हर्टेड ट्रायंगल असतो त्या पद्धतीनं असतो. म्हणजे त्यांचे चीक बोन असतात ते हाय असतात आणि जे काही जॉ लाईन असते त्या ठिकाणी तो निमुळता व्हायला पाहिजे. पण ज्या वेळेला हा स्क्वेअर शेप असतो त्यावेळेला ते ब्युटीमध्ये जरासं वय वाढल्यासारखं किंवा वजन वाढल्यासारखं वाटू शकतं. तर आपण buccal fat reduction किंवा मॅसेटर रिडक्शनमध्ये हा इन्व्हर्टेड ट्रायंगलचा लुक आणण्याचा प्रयत्न करतो. अनेकदा मला जे काही एस्पेशली फिमेल पेशंट असतात ते विचारतात की मला कुठली शस्त्रक्रिया किंवा कुठली प्रोसिजर माझे गाल कमी करण्यासाठी गरजेची आहे. तर अशा वेळेला मी त्यांना आमचे 3D जे काही क्रायसॅलिक्स मॉडेल आहे त्याची हेल्प करून त्यांना दाखवून देतो की मॅसेटरचा साईज कमी केल्यानंतर तुम्हाला कसा लुक दिसेल आणि त्याबरोबरच बकल पॅड ऑफ फॅट कमी केल्यावरती कसा लुक दिसेल. माझ्याकडे अनेक मुली येतात की ज्यांचं म्हणणं आहे की त्यांनी वेट लॉस केलं पण चेहऱ्यामध्ये जो काही फुगीरपणा आहे त्यामुळं वजन खूप जास्त असल्यासारखं वाटतं. काही लोकांचे जन्मताच किंवा जेनेटिकली जॉ हे ब्रॉड असतात आणि त्यामुळं त्यांचं वजन जास्त असल्यासारखं वाटतं. तर हे कमी करता येऊ शकतं का? हो, तर त्यासाठी भरपूर ऑप्शन्स आहेत. तर मेनली दोन ऑप्शन्स आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. पहिला म्हणजे फुगीरपणा कशामुळं आलेला आहे. अनेक लोकांचे ज्यांचे जॉ ब्रॉड असतात त्यांचा जो मॅसेटर मसल आहे, म्हणजे खाण्यासाठी चावण्यासाठीचा जो काही मसल आहे त्याची हायपरट्रॉफी म्हणजे तो जास्त मोठा असतो. तुम्ही स्वतःमध्ये पण ट्राय करू शकता. ज्यावेळेला तुम्ही दात क्लेंच करता अशा पद्धतीनं, त्यावेळेला तुम्ही ह्या भागामध्ये हात लावा तर तुम्हाला लक्षात येईल की त्या मसलचा फुगीरपणा आहे आणि त्यामुळं पण तुमचा चेहरा हा ब्रॉड वाटू शकतो. तो ब्रॉडनेस कमी करण्यासाठी आम्ही ह्या मॅसेटर मसलचा व्हॉल्यूम कमी करतो. तर तो कसा कमी करतो? तर त्यासाठी आपण बोटॉक्स नावाचं बॉट्युलिझम टॉक्सिनचं इंजेक्शन वापरतो. ही प्रोसेस आहे हार्डली 10 ते 15 मिनिटाची, ज्याच्यामध्ये आपण बोटॉक्सचे ठराविक युनिट साधारण एका साईडला 20 ते 25 युनिट बोटॉक्स आपण इंजेक्ट करतो, तसेच दुसऱ्या बाजूला पण इंजेक्ट करतो आणि त्यामुळे तुम्हाला जो रिझल्ट येतो तो एक ग्रॅज्युअल रिझल्ट असतो. हळूहळू जो काही मॅसेटर मसल आहे त्याचं व्हॉल्यूम कमी व्हायला लागतं आणि तुम्हाला डिझायर्ड इफेक्ट दिसायला लागतो.
तर आता हे झालं चेहऱ्याच्या पाठीमागच्या बाजूचा जो काही फुगीरपणा असेल, पण काही लोकांना गालामध्ये पण फुगीरपणा असतो आणि अनेकदा तुम्ही रिसेंटली सेलिब्रिटीज बघितलेलं असेल की ज्यांचे गाल जरासे आत गेल्यासारखे वाटतात. तर हा लुक कसा अचीव करता येऊ शकतो? तर त्याला म्हणतात buccal fat reduction procedure. Buccal म्हणजे गालाचे, फॅट म्हणजे चमडी आणि रिडक्शन म्हणजे ते काढणे. तर ह्या प्रोसेसमध्ये आपण एक सिम्पल प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये आपण तोंडाच्या आतमध्ये भूल देतो. भूल दिल्यानंतर तिथे एक छोटासा चिरा घेतो आणि जे काही buccal fat असतं ते आपण आतल्या भागातून काढून टाकतो. हे काढताना आपण ही खबरदारी घेतो की आजूबाजूच्या नसांना, फेशियल आर्टरी असेल, नर्व्ज असतील, यांना काही डॅमेज होणार नाही आणि काढताना जरासा भाग आपण त्याच्यामध्ये ठेवतो. पण याचा जो काही रिझल्ट आहे तो रिझल्ट एकदम चांगला असतो. सर्जरी ही हार्डली 20 ते 25 मिनिटाची असते. झाल्यानंतर जे काही आतले जो काही चिरा असतो तो आपण टाक्याने, विरघळणाऱ्या टाक्याने आपण त्याला शिवून टाकतो. सर्जरी झाल्यानंतर पहिले 3 ते 4 दिवस जराशी सूज राहू शकते, पण जसा टाईम जातो तसा तसा तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होतो. यामध्ये तुम्हाला एक चिझल लुक किंवा ज्याच्यामध्ये गाल छोटे असल्याचा लुक पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतो. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चबी चिक्स किंवा ब्रॉड जॉ लाईन कमी कशी करायची याच्या संदर्भात माहिती मिळाली असेलच. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा किंवा आमची वेबसाईट व्हिजिट करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.